तिळगुळाचे लाडू. एक तीळ 7 जणांनी वाटून खावा अशी म्हण प्रचलित आहे. आता हे कसं बरं शक्य आहे? तर त्याचा अर्थ तीळ पाटा वरवंट्यावर वाटून घ्यावा आणि मग खावा. तीळ जर वाटून घेतले तर त्याच्या वरचं टरफल निघून जातं आणि आतल्या तेलाचा अंश बाहेर येतो. त्यामुळे तीळ वाटल्यानंतर त्यातला स्निग्धपणा बाहेर पडतो, जो शरीरासाठी जास्ती फायदेशीर असतो. तिळगुळाच्या निमित्ताने तेलाचा स्नेहाचा भाग गुळामध्ये मिसळतो. जीवनातला आणि जेवणातला स्नेह कमी झाला तर रुक्षपणा वाढतो. तो कमी होण्यासाठी तीळ वाटून घ्यावेत. मी मिक्सरमध्ये घेतले. असो. तिळाच्या टिचभर दाण्यात तांबे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस, झिंक, सेलेनियम हे पोषक घटक आढळतात. तर असे झटपट होणारे बिनपाकाचे तिळाचे लाडू तुम्ही कधी बनवताय? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.